लोक मराठी लोक दुधखुळी नाहीये, त्यांना पूर्ण माहिती आहे की यांनी मराठीच्या नावावर राजकारण केलं आणि आज सरन्यायाधीश विधिमंडळात येत आहेत, त्यांचा सत्कार आपण ठेवलेला आहे. काय त्यांनी काल उद्गार काढले की ते स्वतः मातृभाषेत शिकले आणि मातृभाषेत शिकल्यामुळेच मुलं अधिक प्रगल्भ होतात. आणि हे मराठीचं राजकारण करणारे लोक काय म्हणले परवा, इंग्लिश मीडियम मध्ये शिकणंच योग्य आहे. आणि त्यामुळे मराठी मनुष्य सगळं ओळखून आहे हो. मराठी शाळा वाचवायच्या का नाही वाचवायच्या हा मुद्दा आहे, मातृभाषेत शिक्षण द्यायचं का नाही द्यायचं हा मुद्दा आहे. मग याच्यावर यांची मतं अशी कशी? जगामध्ये मातृभाषेतलं शिक्षण हेच वैज्ञानिक दृष्ट्या सुद्धा कुठलाही शिक्षण तज्ज्ञ तुम्हाला हेच सांगेल, आम्ही विकासाच्या मुद्द्यावर सरस आहोत, आम्ही मातृभाषेच्या मराठीच्या मुद्द्यावर सरस आहोत, आम्ही हिंदुत्वाच्या राष्ट्रीयत्वाच्या मुद्द्यावर सरस आहोत. त्यामुळे पायाखालची वाळू सरकलेली आहे पूर्णपणे आणि त्याच्यामुळे आता पुन्हा एकदा मराठीच्या नावाने राजकारण करण्याचा प्रयत्न आहे. पण मुंबईकर जनता आणि मुंबईतली मराठी जनता हे त्यांना पूर्ण माहिती आहे की त्यांचं भवितव्य भारतीय जनता पार्टी महायुतीच्या हातात सुरक्षित.